गेल्या तीन चार महिन्यांपासून विधानसभा निवडणुकीच्या कामकाजात सर्वच राजकीय नेते आणि प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी व्यस्त असल्याने नागरिकांना भेटसावत असलेल्या समस्यांकडे दुर्लक्ष झाले त्यामुळे गेल्या तीन चार महिन्यांपासून नागरिकांना येणाऱ्या अडचणी ऐकून घेण्यासाठी आणि सोडवण्यासाठी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी आज मंगळवारी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या सभागृहात जनता दरबार आयोजित केला होता या जनता दरबारामध्ये समस्यांचा महापूर पाहायला मिळाला असून नागरिकांनी सर्वच विभागांविषयी आमदार आशुतोष काळे आणि शासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांसमोर तक्रारींचा पाढाच वाचला यावेळी तहसील कार्यालयाचा सभागृह हाऊसफुल झाल्याने अनेकांना सभागृहाबाहेर उभे राहण्याची वेळ आली यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी प्राथमिक स्वरूपात नागरिकांच्या तक्रारी ऐकून नंतर उपस्थित तक्रारदार नागरिकांकडून अर्ज स्वीकारले आलेल्या तक्रारींचे निराकरण करून नागरिकांच्या समस्या सोडवा अशा प्रकारच्या सूचना आमदार आशुतोष काळे यांनी प्रशासनाच्या सर्व विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांना दिले यावेळी कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहा जगताप कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी आधींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते अनेक शासकीय विभागातील अधिकारी कर्मचारी आणि शहर व ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते दोन हजार चोवीसची ची विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यानंतर ही पहिली जनता दरबाराची बैठक आहे आणि मागच्या महिन्यामध्ये थोडासा सरकार स्थापन व्हायला विलंब झाला आणि म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं प्रशासनही थोडीशी स्पष्टता नव्हती का कसं काय कामकाज पुढे होणार कोण मंत्री काय कसं आणि नोव्हेंबर आणि ऑक्टोबर हाही महिना दिवाळी असेल निवडणुका असतील निवडणुकीची तयारी असेल सलग तीन साडेतीन महिने प्रशासन त्याच्यामध्ये बाकीच्या कामांमध्ये व्यस्त होती त्याच्यामुळं थोडंसं विस्कळीतपणा कामामध्ये आलेला आहे हे नाकारता येणार नाही त्याच्यामुळं बरेचसे कामं बऱ्याच डिपार्टमेंटचे त्या ठिकाणी नागरिकांचे प्रलंबित आहे आता परत एकदा ते रुटीनमध्ये आणून लवकरात लवकर कसं ते रुटीन बसेल लोकांचे प्रश्न जे प्रलंबित आहे गेल्या दोन तीन महिन्यापासून ते सुटण्यासाठी माझाही पाठपुरावा राहील आणि प्रशासन पण त्या पद्धतीने कामाला लागेल अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त केलेली आहे पुढचं जे काही जनता दरबार होईल तो डिपार्टमेंट वाईज घेतला जाईल एम एस सी बीचे बरेच प्रश्न आहे महसूलचे आहेत बाकीचे पंचायत समिती असेल नगरपालिका असेल प्रत्येक परिसरामधले त्या त्या नागरिकांचे प्रश्न हे सार्वजनिक असतील व्यक्तिगत असतील हे सुटणं प्रत्येकाची अपेक्षा असते तर त्यामुळं ते प्रश्न सोडवण्यासाठी योग्य त्यांना उत्तर मिळाले पाहिजे वागणूक मिळाली पाहिजे ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी हा जनता दरबार त्या ठिकाणी भरवला गेला आहे आता संख्या खूप लोकांची होती तर प्रत्येकाला काही तिथे आपले विषय मांडता आले नाही पण लेखी स्वरूपामध्ये बऱ्याच लोकांनी आपले अर्ज दिलेले त्याचा पाठपुरावा मी करेल आमचे सर्व पदाधिकारी करतील सर्व ऑफिसचे माझे प्रतिनिधी करतील जेणेकरून लवकरात लवकर प्रशासनाकडनं हे अडचणी सोडून घेता येतील आणि सुरळीतपणा मागच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न केला मागच्या काळात पाच वर्षामध्ये काम करत असताना अनेक अडचणी होत्या कोविडची अडचण होती सरकार दोन हो वेळेस बदललं या सर्व अडचणी होत्या पण आता महायुतीचं सरकार भक्कमपणाने आलेलं आहे आणि पुढचे पाच वर्ष आपले कोपरगाव मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त कामं जे मागच्या काळामध्ये होऊ शकले नाही ते कामं करायचे इरिगेशनचे बरेचसे कामं आपल्याकडनं होण्यासाठी आता नव्याने जलसंपदा मंत्री वि के पाटील साहेबांकडे जबाबदारी आलेली त्यामुळे ती एक सकारात्मक बाब आहे आपल्या कोपरगाव मतदारसंघासाठी किंवा नगर जिल्ह्यासाठी हक्काचा माणूस त्या ठिकाणी आहे त्यांच्याकडनं भरपूर कामं करून घेता येतील त्याच्यासाठी माझा पाठपुरावा त्या ठिकाणी राहील आणि जनता दरबारमध्ये येत असताना किंवा एकंदरीतच कुठलंही कामकाज करत करायचं असताना ज्यावेळेस नागरिक अधिकाऱ्यांना भेटतात मागच्याही काळामध्ये म्हटलं का त्यांची भाषा व्यवस्थित असली पाहिजे एक काम कमी झालेलं चालेल परंतु सन्मानपूर्वक वाकरूप प्रत्येकाला मिळाली पाहिजे ठीक आहे कोणाची परिस्थिती कशी कोण कुठल्या समाजातून आहे याच्यावरनं आपण एक मनामध्ये कुठली गोष्ट न धरता तो एक माणूस आहे एक मनुष्य म्हणून त्याला वागणूक चांगल्या प्रकारची दिली गेली पाहिजे असा प्रयत्न सर्व कर्मचाऱ्यांनी करावा अशा प्रकारची सूचना दिलेली त्या पद्धतीने कामकाज होईल अशी अपेक्षा आहे जंतदरबारमध्ये सगळ्याच गोष्टी काही शक्य झाल्या नाही पण पुढे टप्प्याटप्प्याने सगळ्याच गोष्टी मार्गी लागण्यासाठी मी पाठपुरावा करेल एवढंच निवडणुकीच्या काळानंतर अनेक ठिकाणी विकास कामे सुरू झालेली आहेत रस्त्यांची कामे सुरू झालेली आहे परंतु काही ठिकाणी अशा तक्रारी टप्प्याची आलेली की निकृष्ट दर्जाचं काम होत आहे कशा पद्धतीने तुम्ही ठेकेदार म्हणजे अधिकाऱ्यांना सूचना करणार काय सांगा नाही जिथं कुठं निकृष्ट दर्जाचं काम जर कोणाला आढळत असेल तर त्याच्याबद्दल नागरिकांनी सतर्क राहून ते काम थांबवलं तर त्याच्यात कुठलीही काही चुकीचं होणार नाही नगरपालिका असेल डब्ल्यू डी असेल यांना तर मी सूचना केलेलं आहे का आपले इंजिनियर असतील ठीक आहे आपल्याकडे टाईम जरी इंजिनियर कोणी नसेल पार्ट टाईम जरी इंजिनियर असतील किंवा बाकीचे आपले इंजिनियर असतात यांनी प्रत्येक ठिकाणी जिथे काम चालू आहे तिथे व्हिजिट केली पाहिजे वेळच्या वेळी तिथला रिपोर्ट घेतला पाहिजे आणि वारंवार कुठल्याही एका कामासाठी निधी येत नसतो परत जे काही काम झालेलं आहे त्याला परत निधी यायला कालावधी लागत असतो तेवढ्या कालावधीसाठी तो रस्ता व्यवस्थित राहण्यासाठी जे काही करावं लागेल जे एस्टिमेट करणं गरजेचं आहे ते करण्यासाठी तुम्ही ग्राउंडवर गेलं पाहिजे काम होत असताना एस्टिमेटप्रमाणे होतं आहे की नाही ते बघितलं गेलं पाहिजे अशा प्रकारची सूचना सर्व डिपार्टमेंटला केलेली आहे त्या पद्धतीने कामं त्यांनी करावी कुठेही काही चुकीचं जर आढळलं नागरिक म्हणून तुम्हाला जरी वाटलं पत्रकार म्हणून जरी तुम्हाला वाटलं तर निश्चितपणे माझ्या निदर्शनाचा आपण आणून द्या त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी मी त्यांच्या बरोबर चर्चा करून ते काम व्यवस्थित होण्यासाठी प्रयत्न करेल आपण जर बघितलं तर आता मकर संक्रांतीचा आहे जर कायद्याने बंदी आहे तरी देखील मोठ्या प्रमाणात त्याची विक्री होते वापर होते आणि त्याच्यामुळे जीवाला धोका आहे पोलीस प्रशासनाला काय सूचना करेल नाही पोलीस प्रशासनाला तेच सूचना करेल का जिथे कुठे अशी विक्री होत असेल तर सर्व माल ताब्यात घेऊन ती विक्री थांबवावी जेणेकरून कुठल्याही नागरिकाला किंवा कुठल्याही जनावर असतील पक्षी असतील त्यांना त्रास होणार नाही पोलीस प्रशासन असेल नगरपालिका असेल या सर्वांनी त्या बाबतीमध्ये कारवाई करावी काय कुठेतरी भ्रष्टाचार या मतदारसंघामध्ये किंवा अधिकाऱ्यांमध्ये वाढतो असं तुम्हाला का आणि काय सूचना आता ज्या काही कारवाई झालेल्या आहे त्याच्यामध्ये मागे मागच्या काळामध्ये ते होत होत्या काही लोक चुकीचं वागतात म्हणून पूर्ण डिपार्टमेंटला आपण दोषी धरणं काही योग्य नाही काही चांगले काम करणारे लोकही त्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आहे काही लोकांमुळे पूर्ण डिपार्टमेंट त्या ठिकाणी बदनाम होतं मी सगळ्याच अधिकाऱ्यांना सांगितलं आहे का आपण नागरिकांशी वागत असताना बोलत असताना त्यांची कुठेही अडवणूक होणार नाही त्यांचं काम सहजरित्या झालं पाहिजे कोणी काही काम घेऊन आलं आहे का त्याच्यामध्ये काहीतरी मुद्दाहून काही त्रुटी काढायच्या आणि मग पैशाची मागणी करायची आणि मग पैसे दिले का लगेच काम करून टाकायचं असं कुठेही होता कामा नये शेवटी आपल्याला इथं काम करण्याचा पगार मिळतो तो पगार शासकीय शासनामध्ये जे काही कर जमा होतो नागरिकांकडनं करन त्या माध्यमातून तुमचा पगार होतो तो पगार चालू आहे मुद्दामून लोकांची आढळून करायची आणि मग पैसे उकळायचे हा प्रकार काही योग्य नाही त्या पद्धतीने आप आपण सर्वांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सूचना करावी लोकांच्या अडचणी लवकरात लवकर सुटल्या पाहिजे ही भूमिका ठेवून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे अशा प्रकारची सूचना त्यांनी केलेली आहे